हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने बाळाचा रंग कसा गोरा करायचा. तर आपण बघितलं असेल की नुकतंच जन्मलेले जे बाळ असतं, नवजात बाळ, त्याची स्किन एकदम गोरी, त्वचेवर एकदम तजेलदारपणा असतो, चकाकी असते, एक वेगळीच चमक असते. पण बाळ जसं जसं मोठं होत जातं तसं तसं त्याचा कलर डाऊन होत जात असतो, तशी तशी त्याची त्वचा जी आहे ती काळवंडायला लागते. तर या घरगुती पद्धतीने बाळाचा जो कलर आहे तो टिकून राहण्यास मदत होईल. चला तर मग बघूयात कसं बनवायचं हे उटणं. तर सर्वप्रथम आपल्याला उटणं बनवण्यासाठी कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे ते बघून घेऊयात. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, दुधावरची साय, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि मध आणि सोबत पाणी. तर इतकं साहित्य आपल्याला बाळाच्या जे उटणं बनवायचं आहे ते त्याच्यासाठी लागणार आहे. तर हे दादी नानीच्या पद्धतीचे उटणं मी बाळासाठी बनवत आहे, जे पारंपरिक पद्धतीचं आहे. सर्वप्रथम मी घेतला इकडे एक बाउल. नंतर त्या बाउलमध्ये मी टाकणार आहे गव्हाचं कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठमध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स असतात, त्याला बाळाच्या स्किनसाठी हे खूप उत्तम आहे. आपण जे जेवणामध्ये गव्हाचं रोज पोळी खातो तेच गव्हाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. बाळाच्या स्किन व्हाईटनिंगसाठी याचा खूप सारा फायदा आहे, म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे बेसन पीठ, जे बाळाच्या स्किनसाठी, बाळाच्या स्किनवर जे टॅन असतो, झालेला मळ असतो तो काढण्यासाठी बेसन पीठ खूप उपयुक्त आहे. आपण सुद्धा आपल्या स्किनला बेसन पीठ वगैरे लावत असतो, त्याप्रकारे बाळासाठी सुद्धा बेसन पीठ खूप छान आहे बाळाच्या स्किनसाठी, बाळाच्या स्किनला उजळण्यासाठी. बेसन पिठामुळे काय होतं, बाळाच्या त्वचेवर जो काळवंडलेला पणा आलेला असतो किंवा काळसर जी त्वचा असते ती त्वचा गोरी होण्यास मदत होत असते. आपण बेसन पिठाचा लेप लावून सुद्धा ठेवू शकतो आणि जे केस असतात ते सुद्धा निघून जातात. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे साय. तर आपल्याकडे जे फ्रेश फ्रेश दूध असतं ना, आपण जे दूध आणतो त्याच्यावरची साय टाका किंवा क्रीम म्हणतो आपण याला. ही बाळाचे जे स्किन पोर्स असतात ते ओपन होतात आणि त्याच्यात जे डर्ट किंवा घाण जमा झालेली असते ती घाण बाहेर काढण्यासाठी साय मदत करत असते. किंवा आपण दूधसुद्धा वापरू शकतो, पण साय असेल तर उत्तमच. साईमुळे बाळाच्या स्किनला गोरेपणा येण्यासाठी, बाळाची स्किन व्हाईटनिंगसाठी मदत होत असते आणि बाळाच्या स्किन पोत सुधारण्यासाठी याचं उत्तम काम साय करत असते. याच्यानंतर आपण या मिश्रणामध्ये ॲड करणार आहे हळद. तर एक गोष्ट महत्त्वाची टीप म्हणजे जी आपण हळद टाकणार आहे ती हळद घरगुती बनवलेली हळद असावी, जी बाजारात मिळते केमिकलयुक्त ती हळद टाकू नका. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक अशा भरपूर ॲक्टिव्हिटीज असतात. कुठे जखम झाली बाळाला वगैरे तर आपण हळद वापरू शकतो. त्याचप्रकारे स्किनवर सुद्धा हळदीचे खूप सारे फायदे आहेत, म्हणून त्याच्यामध्ये आवर्जून हळद टाका आणि घरी बनवलेली हळद त्या मिश्रणामध्ये ॲड करा.
आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचाभर असा मध. तर आपल्याकडे जो मध असेल आणि जो नॅचरल मध असेल तर चांगलीच गोष्ट आहे. माझ्याकडे नॅचरल नव्हता तर मी जो वापरते तो मध मी एक चमचाभर असा मध टाकून घ्या. मधसुद्धा बाळाच्या स्किनसाठी खूप उपयुक्त असतो. मधामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक अशा भरपूर प्रॉपर्टीज असतात. आपण बाळाला तेलाने मसाज करत असतो तर जे तेल असतं त्या तेलामुळे बाळाच्या स्किनवर धूळ पडते आणि बाळाच्या स्किनला ती धूळ पडून राहते. तर ती धूळ काढण्यासाठी मध हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. म्हणून याच्यामध्ये आपण एक चमचाभर मध टाकून घेतला आहे. या बाउलमध्ये गव्हाचं कणिक, डाळीचं कणिक, हळद, साय आणि हनी अशा प्रकारे आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये तयार करून घेतले. तर आता याला मिक्स करायचं आहे. आपण जी होम रेमेडी बनवतोय ती आजीच्या पद्धतीने आहे. पूर्वी आजी अशा पद्धतीनेच बाळाच्या स्किनवरचा मळ किंवा जे केस असतात बारीक बारीक ते काढण्यासाठी असेच उटणे तयार करायच्या. आता आपण याला मळून घेणार आहोत. तर आपण याला मळण्यासाठी किंवा मिक्स करण्यासाठी तुम्ही दूध वापरू शकता, पण मी भरपूर प्रमाणात साय वापरलेली आहे म्हणून दूध टाकण्याची काही गरज नाही मला असं वाटतं. जर तुम्ही साय नसन वापरली तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून याला मळून घ्या. अशा प्रकारे याला अलगद मळा. आपण जसं गव्हाचं कणिक मळत असतो तसंच मळायचं, फक्त थोडंसं पातळ आणि जास्त पण पातळ नाही, असं मीडियम ठेवायचं, पण जास्त घट्ट पण नको. चपातीला जितकं घट्ट पाहिजे तितकं घट्ट नाही बनवायचं, थोडंसं पातळ, कारण बाळाच्या स्किनवर आपल्याला ते लावता आलं पाहिजे आणि ते गळायला सुद्धा नाही पाहिजे. म्हणजे लावताना असं मध्यम असा कन्सिस्टन्सीचा पीठ आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे कणकेचा गोळा तयार झालेला आहे आणि थोडासा घट्ट झाला असेल तर पाणी टाकून थोडंसं पातळ आपण त्याला करून घ्या. आणि अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता थोडंफार पाणी टाकून आपण त्याला पातळ करून घेतोय आणि बाळाच्या स्किनवरचे जे केस असतात ते सुद्धा निघून जातात याने. रोज तुम्ही ट्राय करा, इफेक्ट नक्कीच भेटेल.
आणि घरगुती पद्धतीने असं उटणं तयार झालंय आणि हे बाळाला कसं लावायचं, बाळाच्या स्किनवर कसं अप्लाय करायचं, चला तर मग बघूयात. हे माझं बाळ आहे Taksh. तर बघा Taksh कसा खेळतोय, मस्ती करतोय. तर याच्यावर मी ही होम रेमेडी करत असते आणि मला खूप चांगला रिझल्ट भेटतो. आता Taksh 11 महिन्याचा झाला आहे तर तो खूप खेळकर झाला, पायाला वगैरे टॅनिंग होतोच, इकडे तिकडे खेळतो. तर मी हे लावत असते तर मला रिझल्ट भेटतो. तर अशा प्रकारे तुम्ही बाळाचा हात पकडून बाळाच्या स्किनवर हळूवारपणे, खूप रगडायचं नाही, बाळाला छान वाटतं उलट आपण असं करायला लागलो तर. बाळाच्या मानेच्या एरियामध्ये, बाळाच्या हातांवर अशा प्रकारे तुम्ही हे चोळून घ्या, जे बाळाच्या स्किनला क्लीन करण्यासाठी, बाळाचा स्किन टोन सुधारण्यासाठी खूप मदत होते या होम रेमेडीने. आणि हळुवारपणे तुम्ही असं घासा, बघा जो मळ असतो किंवा जे केस असतात ते निघण्यास मदत होत असते.
आणि हो, तुम्ही बाळाच्या आंघोळीच्या आधी हे रोज करू शकता. म्हणजे बाळ आंघोळीला जायच्या आधी, बाळाची मसाजच्या आधी तुम्ही एकदा असं करून घ्या, म्हणजे तुम्हाला परत परत बाळाला आंघोळ घालण्याची किंवा बाळाचे कपडे घाण होऊ शकतात, म्हणून तुम्ही बाळाच्या आंघोळीच्या आधी याचा एक ठराविक टाईम ठरवून घ्या. आणि बघा टॅन जो आहे तो कसा निघत आहे. तक्षचे पायांवर खूप टॅनिंग झालं आहे, तो पाय काळवंडलेत त्याचे, कारण तो खूप इकडे तिकडे रांगत असतो.
अशा प्रकारे या होम रेमेडीने तुम्ही तुमच्या बाळाचा कलर गोरा करू शकता आणि जो काय इफेक्ट आहे तो परमनंट आहे. आणि हो, तुमचे जर काही क्वेश्चन असतील व्हिडिओशी रिलेटेड किंवा काही टिप्स द्यायच्या असतील तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.